जय महाराष्ट्र. मी अभिजित सुरेश घाडगे. आज या ठिकाणी आम्ही आज मालपाणी नगरमध्ये आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार योगेश भाऊ सूर्यवंशी यांच्या प्रचारार्थ आलो असता आम्हाला या ठिकाणी योगेश भाऊंना भरभरून पाठिंबा देणारे भरपूर लोक आहेत, फक्त त्यांच्यापर्यंत लोक पोचत नव्हते. आज आम्ही त्यांच्या घरोघरी जाऊन आज आम्ही योगेश भाऊ हे अनुक्रमांक तीन नंबर यांचं रेल्वे इंजिन या बटन समोरील रेल्वे इंजिन दाबून भाऊंना या ठिकाणचे लोक भरघोस मतांनी विजयी करतील एवढा आम्हाला विश्वास आहे. आणि भाऊंना विधानसभेत येणाऱ्या वीस तारखेनंतर भाऊंना विधानसभेत बसवण्याची जबाबदारी या संगमनेरकरांनी घेतलेली आहे. आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून योगेश मनोहर सूर्यवंशी यांच्या प्रचारार्थ आज आम्ही सगळ्या संगमनेर तालुक्यात आज शहरामध्ये फिरतोय. आज सकाळपासून सात वाजल्यापासून ही प्रचार फेरी सुरू आहे आमची. आमच्या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद हा आम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळतोय. आणि आज आम्ही आता यानंतर आज गणेशनगरमध्ये जाणार आहोत, त्यानंतर चैतन्यनगरमध्ये जाणार आहोत आणि इंदिरानगरमध्ये आज आम्ही संग सर्व संगमनेर शहरामध्ये आज प्रचार फेरी काढत आहोत आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. येणाऱ्या वीस तारखेला आपले संगमनेरची जनता जे ह्या राजकारणांवर जे नाराज आहे ते आमच्या योगेश भाऊंना भाऊ भाऊ अधिक मतांनी विजयी करतील हे आम्हाला विश्वास आहे. आणि भाऊंना येत्या तेवीस तारखेला आपल्या विधान भवनात बसवतील.